भारतीय जैन संघटना जिल्हा महिला विभागातर्फे बार्शी इथं Smart Girl to be strong and to be happy या कार्यशाळेचं यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं.
भारतीय जैन संघटना जिल्हा महिला विभागातर्फे पार्श्वपुरम, कुर्डुवाडी रोड, बार्शी इथं दोन दिवस Smart Girl to be happy to be strong या कार्यशाळेचं यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत प्रशिक्षण देण्यासाठी नाशिकहून राजेंद्र भुतडा आले होते. या प्रसंगी राजेंद्र भुतडा आणि राज्य सचिवा संतोष बंब यांनी मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतन शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्षा प्रवीणा सोलंकी, निर्मला मेहता, वैशाली शहा, कोमल पुन्निया, कोमल बाफना, वैशाली कटारिया, तेजस बंबोली, संजय धोका, अरविंद मेहता आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोविंद बाफना तर आभार प्रवीणा सोलंकी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तेजस बंबोली आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतले.